ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस. संगमनेर तालुक्यातील नाशिक पुणे महामार्गावर डोळासणे सबस्टेशन शेजारी व्हीजी इम्पोर्ट एक्सपोर्ट कंपनीचा भव्य शुभारंभ नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे, अकोलेचे आमदार डॉक्टर किरण लहामटे, माजी आमदार पोपटराव गावडे, युवक काँग्रेसच्या संगमनेर अध्यक्षा जयश्री थोरात, माजी जिल्हा परिषद सदस्य अजय फटांगरे, युवा नेते गौरव डोंगरे, चंदन मसालेचे सर्वेसर्वा केरूजी घुले, तसेच या कंपनीची ज्यांनी निर्मिती केली असे वैभव घुले, अर्जुनराव घुले, विकी अर्जुन घुले, सागर बाजीराव गावडे, विशाल बाजीराव गावडे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. या ठिकाणी भव्य अशा गोडाऊनची निर्मिती केली गेली आहे. एक हजार टनाहून अधिक कांदा इथं साठवला जाणार आहे. त्यानंतर हा कांदा एक्सपोर्ट आणि इम्पोर्टही होणार आहे. सर्वच मान्यवरांच्या हस्ते या भव्य कंपनीचा शुभारंभ झाला. यावेळी घुले पाटील परिवार आणि गावडे पाटील परिवाराच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचा सत्कार केला गेला. चंद्रकांत घुले यांनी प्रास्ताविकातून या कंपनीविषयी आपलं मनोगत व्यक्त केलं. तर सर्व मान्यवरांचं स्वागत शेतकी संघाचे संचालक अर्जुनराव घुले यांनी केलं.
या देशाचे कृषी मंत्री आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब असताना आणि राज्याचे कृषी मंत्री आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब या ठिकाणी असताना या परिसरामध्ये आम्ही पाहिले की आम्ही पावसाळी कांदा या ठिकाणी पिकवायचो आणि त्याचा उच्चांकी बाजार त्या ठिकाणी मिळायचा आणि म्हणून एक चांगल्या प्रकारचं आर्थिक स्थैर्य मला असं वाटतं खऱ्या अर्थाने दोन हजार एक ते दोन हजार पंधराच्या काळामध्ये या पठार भागाला त्यानिमित्तानं या ठिकाणी प्राप्त झालं. आणि आज या शेतकरी कुटुंबाची पार्श्वभूमी असणाऱ्या या मुलांनी ही कंपनी या ठिकाणी स्थापन करून एक वेगळ्या प्रकारचा आदर्श आज ग्रामीण भागामध्ये निर्माण केलेला आहे.
शेती करत असताना छोटासा व्यवसाय सुरुवातीला मी गाडी धंद्यातून सुरू केला आणि तो करत असताना माझे मुलं खऱ्या अर्थानं वैभव आणि विशाल गावडे हे दोघंही परदेशात बोटी आपलं जहाजावर गेले आणि ते जहाजाचं काम जहाजावर काम करत असताना पुढे कोरोनाचा काळ आला आणि तो येत असताना वास्तविक ते बऱ्याचशा अडचणी आल्या आणि आम्ही काळजी करत होतो. आणि त्या काळामध्ये खऱ्या अर्थानं राज्याचे माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात यांनी मला फोन करून विचारलं, पोरांची तब्येत कशी काय आहे, तिकडे ते आहेत.
तर त्या टायमाला मी साहेबांना सांगितलं सर्व व्यवस्थित आहेत, परंतु खऱ्या अर्थानं साहेबांच्या त्या फोननं माझ्या जीवनामध्ये बरंच बदल झाला. मी पोरांना बाहेर परदेशात पाठवायचं कॅन्सल केलं आणि खऱ्या अर्थाने हा व्यवसाय, ही जी एक्सपोर्ट इम्पोर्ट या कंपनीच्या माध्यमातून व्यवसाय करायला सुरुवात केली. एकदम साध्या पद्धतीचे नेतृत्व असल्यामुळं कोणत्याही पद्धतीच्या अधिकाऱ्याने आम्हाला अडवलं नाही. लायसनला साहेब थोरात साहेबांनी तांबे साहेबांचं नाव सांगितलं की आमचं सहज काम व्हायचं अजय भाऊ, आणि तुमचं सातत्याने मार्गदर्शन लाभलं. खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी मी मनापासून मनापर्यंत आपणा सर्वांचं अंतपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आज या ठिकाणी मी जास्त काही न बोलता या कंपनीची कशी भरभराटी होईल, या उद्देशानं शेतकऱ्यांचा कसा फायदा होईल अशी खऱ्या अर्थानं आम्ही मी माझ्या मुलांना सांगेन. या कंपनीचं मॅनेजमेंट खऱ्या अर्थानं आमचे माझे लहान चिरंजीव विकी घुले हे करतात. त्यांना तुमचे सत्यजित दादांचं सातत्याने मार्गदर्शन लाभावं असं त्याचं पहिल्यापासून इच्छा होती.
त्या व्यवसायाची सुरुवात त्याने अगोदरच केलेली आहे, परंतु एक वास्तू उभी केलेली आहे आणि तिथे उद्घाटन समारंभाच्या निमित्तानं या ही दोन कुटुंब एकत्र येतात, गावडे आणि घुले, आणि त्या दोन तरुणाने एक अत्यंत महत्त्वाचा व्यवसाय सुरू केलेला आहे. आमच्या गावडे कुटुंबाने, आमच्याच कुटुंबातला विशाल आहे, सगळं कुटुंब आमच्या घरातलं आहे आणि घुले कुटुंब सुद्धा एक आदर्श या परिसरातला आहे. अशी कुटुंब एकत्र आलेलं आहे. थोडासा नोकरीच्या माध्यमातून अनुभव जमेला घेऊन त्याने एक धाडसी पाऊल एक्सपोर्ट इम्पोर्टच्या टाकलेला आहे. कांदा हा आपल्या परिसरातला आणि आमच्या परिसरामधलं महत्त्वाचं पीक आहे, गरीब शेतकऱ्याचं पीक आहे, सामान्य शेतकऱ्याचं पीक आहे. पण त्या पिकाच्या माध्यमातून चार पैसे ज्याला मिळावे, जो उत्पादक आहे त्याला मिळाले पाहिजे, ग्राहकाला परवडलं पाहिजे आणि अशा पद्धतीने एक चांगला व्यवसाय सुरू करण्याच्या दृष्टीने एक चांगली वस्तू इथं उभी केलेली आहे.
अर्जुनराव घुले यांनी अतिशय संघर्षशील परिस्थितीमधून हा व्यवसाय वाढवलाय असं मनोगत माजी जिल्हा परिषद सदस्य अजय फटांगरे यांनी व्यक्त केलं. तर घुले बंधू आणि गावडे बंधूंच्या उपक्रमाला जयश्री थोरात यांनी शुभेच्छा दिल्या.
व्हीजी म्हणजे वैभव घुले आणि विशाल गावडे असं त्यांनी हे असं त्यांनी हा त्याचा हे साधलेला आहे आणि व्हीजी असं नाव या त्यांनी दिलं आहे. आमचे पठार भागाचे एक ज्येष्ठ नेते, साहेबांचे विश्वासू कार्यकर्ते, शेतकी संघाचे डायरेक्टर घुले साहेब अर्जुनराव घुले यांचे हे दोन्ही मुलं वैभव आणि विकी. खरोखर आमचे चंद्रकांत घुलेंनी आता सांगितलं की घुले साहेबांनी, अर्जुनरावांनी सावरगाव घुलेमध्ये माजी सरपंच म्हणून असेल, शेतकी संघाचे डायरेक्टर म्हणून असेल, एक पठार भागामध्ये राजकीय आणि धार्मिक कार्यामध्ये खूप चांगलं काम केलं. आणि हे काम करत असतानाच त्यांनी त्यांचा व्यवसाय त्यांचा व्यवसाय जर जुन्या काळी बघितला, त्यांच्याकडे एक गाडी पिकअप गाडी स्वतः चालवायची, पठार भागा भागामध्ये कांदे भरायचे, ते विकायला घेऊन संगमनेरला किंवा ते मुंबईला जायचं, असा त्यांचा व्यवसाय. पण या माध्यमातून त्यांनी या पठार भागामध्ये चांगल्या प्रकारे त्यांचा खूप चांगल्या खूप चांगल्या प्रकारे जनसंपर्क केला. जनसंपर्काच्या माध्यमातून चांगले लोक जमवले आणि आज त्यांचे दोन्ही मुलं अतिशय चांगल्या प्रकारे व्यवसाय करतायत.
अर्जुन काका जे आहेत ते शेतकी संघामध्ये संचालक म्हणून सुद्धा त्यांनी खूप चांगलं काम जे आहे ते आपल्या संगमनेर तालुक्यासाठी त्यांनी केलेलं आहे. आणि त्यांच्याच दोन सुपुत्रांनी मान माननीय वैभव आणि विकी या दोघांनी चालू केलेलं हे इम्पोर्ट एक्सपोर्ट कंपनी जी आहे याच्यासाठी मी खूप साऱ्या शुभेच्छा देते. खूप सुंदर असं शेड जे आहे ते तुम्ही इथे बांधलेलं आहे, भव्य असं शेड आहे आणि नक्कीच तुम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स जो आहे तो सर्व शेतकऱ्यांकडनं मिळणार आहे. आणि आपला तालुका जो आहे हा बऱ्यापैकी म्हणजे आपला संगमनेर तालुका असो किंवा अकोले तालुका जो आहे तो कांद्यावरती खूप आपला आपण अवलंबून असतो. आणि मागच्या काही महिन्यांमध्ये किती आपली आपल्यावरती संकट जे आहे ते कांद्याच्या भावांमुळे आलेले आहेत हे आपण सर्वजण जाणूनच आहोत. तर पण इथून पुढचा काळ नक्की चांगला असणार आहे अशी मला खात्री आहे. आणि तुमच्या दोघांना सुद्धा खूप चांगला खूप खूप ह्यात यश भेटेल ह्याचीही मला खात्री आहे. मेहनतीने तुम्ही हे सर्व उभारलं आहे आणि मेहनत अशीच करत राहा, नक्की तुम्हाला यश जो आहे तो नक्की भेटणार आहे. मी थोरात साहेबांकडनं तुमच्या दोघांना खूप साऱ्या शुभेच्छा देते.
बहुजन समाजातील युवकांनी उद्योग व्यवसाय सुरू केलेत. यामध्ये खऱ्या अर्थानं पठार भागात या युवकांनी स्थापन केलेली ही कंपनी शेतकऱ्यांना न्याय देईल अशी अपेक्षा आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी बोलून दाखवली. तर व्हीजी इम्पोर्ट एक्सपोर्ट कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या मालाला दाम भेटेल आणि घुले परिवार, गावडे परिवारानं मोठ्या कष्टानं ही कंपनी उभी केली आहे. सर्वत्र शेतकरी अडचणीत असताना त्यांनी पिकवलेल्या मालाला योग्य दाम देण्याचं काम ही कंपनी नक्कीच करेल अशी अपेक्षा आमदार सत्यजित तांबे यांनी व्यक्त केली आहे.
या पोरांनी आधी हा व्यवसाय केला, या तरुणांनी व्यवसाय केला आणि त्यांना वाटलं की यामध्ये आपण चांगलं करिअर करू शकतो. आणि सत्यजित दादांनी सांगितलं की त्यांनी ज्या वेळेला एक्सपोर्ट माल व्हायचा तेव्हा बोटवरून पाहिलं काम करताना की आपण पण आपल्या व्यवसाय करता करता आपल्या बांधवांची सेवा देऊ शकतो. आणि त्यातून आज हे या व्यवसायात उतरतायत. खरं तर पठार भागाचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे. पाण्याचं दुर्भिक्ष, प्यायच्याच पाण्याची समस्या, पण ह्या लोकांनी मेहनतीवरती कांदा पीक असन किंवा काही चाकरमाने गाव सोडून गावाच्या बाहेर गेले आणि त्यातून ही गावं फुलवली. म्हणजे ज्या गावात गेलो तर त्या गावात मंदिर आहे तितकं सुंदर आहे आणि शाळा आहे तितकी सुंदर आहे. तसं पठारातलं सगळं वैभव या लोकांनी उभं केलं. आणि आज हे तरुण या व्यवसायातून कांदा, खरं तू म्हटले तसं कांद्यानं खरोखर लोकांच्या डोळ्यात पाणी आणलं आणि सरकारच्या डोळ्यात पाणी आणलं. मी तर म्हणतो तुमच्या फ्रँचायझीज झाल्या महाराष्ट्रात तर आम्हाला आनंद आहे आणि म्हणून तुम्ही मेहनतीनं काम करा. खरं तर दुधाच्या बाबतीत मी जेव्हा माझ्या मित्रांशी बोलतो तर सरकारकडनं जेव्हा दुधाचे दर गडाळतात तेव्हा जे काही तुमचे चिलिंग प्लांट आहेत त्यांना ते परवडतं, शेतकऱ्यांचा मात्र तोटा होतो. दुधाचे बाजार वाढले की जे प्रायव्हेट चिलिंग प्लांट्स आहेत त्यांचा तोटा होतो. पण यामध्ये सरकारनं अनुदान देणं प्रत्येक गोष्टीत गरजेचं आहे. मधल्या काळात आम्ही जेव्हा शेतकऱ्यांना भेटत होतो, शेतकरी सांगत होता की आम्हाला ते सहा हजार आणि बारा हजार येतात ना वर्षाला, तर ते नाही आल्यापेक्षा आम्हाला हमी भाव द्या.
वैभव, विकी, सागर आणि विशाल हे चौघही आज व्यवसायामध्ये तर पहिल्यापासून ते आहेतच, परंतु आता त्यांनी दुसरा टप्पा, पुढचा टप्पा त्या व्यवसायामधला आता ते सुरू करतायत आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण आपण मोठ्या संख्येने आलेले आहात. तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करतो. या सगळ्या तरुणांचं अभिनंदन करतो की ते व्यवसायामध्ये उतरले आहेत. आपल्या शेतकऱ्याचे मुलं, बहुजन समाजातले मुलं व्यवसायाला मोठ्या प्रमाणावर आता यायला लागलेले आहेत आणि व्यवसाय मोठ्या मोठ्या प्रमाणात सुरू करतायत. म्हणजे आज आम्ही असं पाहतो की आमदार साहेब पण माझ्या मताशी सहमत असतील की रोजचे दोन तीन उद्घाटन आज आपण करतोय आणि त्यातले नव्वद टक्के हे बहुजन समाजातलेच मुलं आज व्यवसायामध्ये येत आहेत, ही परिस्थिती आहे. आता मुलं व्यवसाय तर करतायत, परंतु ते व्यवसाय टिकले पण पाहिजे. व्यवसाय करत असताना फार मोठी काळजी आपल्याला घ्यावं लागते, आर्थिक शिस्त मोठ्या प्रमाणावर ठेवावं लागते आणि हे या मुलांनी आजपर्यंत केलं. जहाजेवर नोकरी करत होते, बोटीवर, आणि बोटीवर नोकरी करताना लोकांचा माल घेऊन जात असतील आणि तो माल घेऊन जाऊन एका देशातून दुसऱ्या देशामध्ये घेऊन जात असतील आणि तेव्हा त्यांच्या डोक्यात ही कल्पना आली असेल की आपलाही माल कधीतरी या बोटीवरून गेला पाहिजे आणि त्या कल्पनेतून यांनी हा व्यवसाय चालू केला आणि त्या व्यवसायाचा आता पुढचा टप्पा म्हणून आता इथं शेड या ठिकाणी केलेली आहे. अर्जुनरावांनी अतिशय कष्टातून खरं तर संसार चालवलेला आहे, मुलांना मोठं शिकवलेलं आहे आणि म्हणून मला असं वाटतं की या मुलांनी आता बाप से बेटा सवाई बापापेक्षा पुढं पुढं गेले पाहिजे ही प्रत्येक बापाची इच्छा असते. आणि त्या पद्धतीने अर्जुनरावांच्या आणि मला असं वाटतं की गावडे परिवारात देखील आता तुम्ही गावडे साहेब तुम्ही सांगितलं की अतिशय प्रामाणिक परिवार, प्रामाणिकपणा हा तुमच्या अंगामध्ये आहे आणि व्यवसायामध्ये मोठं व्हायचं असेल तर प्रामाणिकपणा हा सगळ्यात महत्वाचा गुण आहे. तो व्यवसाय थोडा झाला तरी चालेल, कमी झाला तरी चालेल, पण तो प्रामाणिकपणे केला पाहिजे. आणि जिथं शेतकऱ्याशी निगडीत व्यवसाय तिथं तर तो प्रामाणिकच झाला पाहिजे असं आमचं मत आहे. आणि म्हणून मला निश्चितपणाने खात्री आहे की वैभव असेल, विकी असेल, सागर असेल आणि विशाल असेल, हे सगळे मुलं शेतकरी परिवारातून येत असल्यामुळे ते शेतकऱ्याला कुठेही फसवणार नाही, शेतकऱ्याचं कुठं नुकसान होईल असं पाहणार नाही आणि त्याच्यातून शेतकऱ्याला जास्तीचा भाव कसा मिळेल, चांगला बाजार भाव कसा मिळेल असाच प्रयत्न ते सगळेजण करतील याची मला निश्चितपणाने खात्री आहे.
या कार्यक्रमासाठी संगमनेर तालुक्यातील विविध संस्थांचे पदाधिकारी, घुले परिवार, गावडे परिवारातील सदस्य यांची उपस्थिती होती. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Pravara footwear Sangamner आता आपल्यासाठी घेऊन आलेत एक अभूतपूर्व सवलत योजना. या ठिकाणी सर्व स्कूल शूज होलसेल दरात, प्रत्येक स्कूल शूजच्या खरेदीवर तीस टक्के डिस्काउंट, तसेच इतर सर्व ब्रँडेड शूज, चप्पल आणि सँडल्सवर दहा टक्के सूट. त्यामुळं त्वरा करा आणि आपल्या पाल्याचा स्कूल शूज प्रवरा फुटवेअरमध्येच खरेदी करा. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.